आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू शहरात पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन साजरा. आज दिनांक 6 जानेवारी दर्पण दिनानिमित्त सेलू शहरातील लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, अविनाश शेरे पाटील, ज्येष्ठ पत्रकार DV मुडे, नारायण पाटील काका, कांचन कोरडे, रामभाऊ सोनवणे, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे सेलू तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल पाटील, व्हॉइस ऑफ मीडियाचे सेलू तालुकाध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी बप्पा, संतोष कुलकर्णी सर, इलियासभाई नवाब, अशोक अंभुरे, मोहसिन मामू, रेवणप्पा साडेगावकर, पठाण निसार खान, संजय मुंडे, नीलकंठ पवार, अब्रार बेग, बाबासाहेब हेलेस्कर सर, पूनमचंद खोना, राहुल खपले, सतीश आकात, संदीप वरकड, शिवाजी आकात, शिवाजी शिंदे, पठाण असगर खान, निशिकांत रोडगे, शिवप्रसाद काबरा, प्रेस फोटोग्राफर शंभूदादा काकडे, श्रीपाद रोडगे, पंकज सोनी, महेश राऊत यांची उपस्थिती होती. राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे उद्घाटन. परभणी जिल्ह्यातील केकरजवळा तालुका मानवत, उखळी तालुका सोनपेठ, पेठशिवणी तालुका पालम, असोला तालुका परभणी, भोगाव तालुका जिंतूर, लोहगाव तालुका परभणी येथे नव्याने सुरू करण्यात येत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या रुग्णवाहिकेचे आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आले. पिंपरी रस्त्यावर झालेल्या अपघातात 6 भाविक जखमी. जिंतूर महामार्गावर पिंपरी रस्त्यावर रविवार 5 जानेवारी रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास देवदर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या वाहनाचा अपघात झाला. यामध्ये 6 जण गंभीर जखमी झाले आहे. चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने सदर अपघात घडला. जखमीवर जिंतूर ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. शिर्डी येथून औंढा नागनाथकडे दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचा खाजगी वाहन अपघातग्रस्त झाले. चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने वाहन रस्त्याच्या बाजूला अपघातग्रस्त झाले. गंभीर अवस्थेतील जखमीबाबत रस्त्यावरून जाणाऱ्या 2 युवकांनी 108चे डॉक्टर लाहोटी यांना माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर स्नेहल वावडे, वर्षा हरकड, गजानन घुगे, ऋषिकेश खिल्लारे, नागेश आकात आदींनी जखमीवर उपचार केले. संकेत जाधव, सुरेश जाधव, रुपाली राम जाधव, सुमनबाई सुरेश जाधव, नितीन गोरख चव्हाण, सर्व राहणार खुर्द, तालुका उमरगा, जिल्हा लातूर अशी जखमीची नावे आहे.
पत्रकारांच्या कल्याणासाठीच्या योजना फक्त कागदवरच, रंजना देवशी. राज्य व केंद्र शासन राज्यातील पत्रकारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवित असते. मात्र या योजनांचा फायदा फक्त काही मोजक्याच पत्रकारांना मिळत असतो, परंतु इतर पत्रकार बांधव या योजनेच्या लाभापासून वंचित असल्याने राज्य व केंद्र शासनाने ग्रामीण भागातील सर्वसामान्य पत्रकारपासून ते अधिस्वीकृतीधारक पत्रकारापर्यंत एक समान योजना राबवत असे प्रतिपादन प्राध्यापिका रंजना देवशी यांनी केले. त्या तालुका मराठी पत्रकार संघातर्फे आज दिनांक 6 जानेवारी सोमवार रोजी दर्पण दिनानिमित्त पत्रकार संघाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार M. A. Majid, प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार प्रशांत राखे, मंडळ अधिकारी मोहसिन खान पठाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल समिंद्रे, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत सावंत, उद्योजक रमन तोष्णीवाल, सुनील काबरा, मयूर कोकणवार, जिंतूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद, बोरी पत्रकार संघाचे अध्यक्ष अभिजित चौधरी, चारठाणा पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शारेक आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना देवशी म्हणाल्या की, राज्यात मोजकेच अधिस्वीकृतीधारक पत्रकार असून अधिस्वीकृतीसाठी असलेल्या जाचक अटी शासनाने शिथिल कराव्यात, कारण ग्रामीण भागातील पत्रकार बांधवांची परिस्थिती हलाखीची असून त्याही परिस्थितीत पत्रकार बांधव हे तळागाळातील जनतेच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी तत्पर असतात. आपल्या लेखणीच्या माध्यमातून गाव पुढाऱ्यांचा राग अंगावर घेत त्यांचे लिखाण अविरतपणे चालू असते. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्या प्रश्नाला ते वृत्तपत्राच्या माध्यमातून वाचा फोडत असतात. गावातील वाळू माफिया, रॉकेल माफिया व इतर अवैध धंदे चालकांकडून पत्रकारांच्या जीवाला नेहमीच धोका असतो. कितीतरी पत्रकार बांधवाचे बळी या वाळू व इतर माफियांनी घेतलेले आहे. तरीही घरावर तुळशीपत्र ठेवून हे पत्रकार बांधव आपले कार्य अविरतपणे चालू ठेवतात. दर्पण दिनानिमित्त पत्रकार बांधवाच्या समाजातील इतर नागरिकांनी, शासनाने, राजकीय पुढाऱ्यांनी सन्मान करणे गरजेचे असतानाही दुर्दैवाने एकही संस्था अथवा शासकीय कार्यालय पुढारी यासाठी पुढे येत नाही, अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. यावेळी बोलताना रमन तोष्णीवाल म्हणाले की, स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकारांचे या देशासाठी मोठे योगदान असून स्वातंत्र्यपूर्व काळातही पत्रकारांची जी मुस्कटदाबी सुरू होती ती आजही सुरू आहे. पत्रकारांना संरक्षण, न्याय तसेच राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. यावेळी पत्रकार संघातर्फे जिंतूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार सन्मान करून सर्व पत्रकार बांधवांना विम्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अलीम शेख यांनी केले, तर प्रस्ताविक सेलू जिंतूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद यांनी केले, तर आभार रत्नदीप शेजावडे यांनी मानले.
दर्पण दिनानिमित्त सेलू शहरात पत्रकारांचा सन्मान. आज दिनांक 6 जानेवारी दर्पण दिनानिमित्त सेलू शहरात पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. दुपारी 4 वाजता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सेलू शहरातील साईबाबा बँकेच्या वतीने बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडडकर यांच्या वतीने भेटवस्तू व पेन देऊन सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साईबाबा बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडडकर, माजी नगराध्यक्ष पवनराजे आडडकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाणे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापक संतोष हुगे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पठाण निसार खान यांनी मानले. या प्रसंगी सेलू शहरातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच रेणुका माता मल्टी स्टेट बँकेच्या वतीने सर्व पत्रकारांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सेलू पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने सेलू शहरातील सर्व पत्रकारांचा दर्पण दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, व्हॉइस ऑफ मीडियाचे सेलू तालुका अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी बाप्पा, सहाय्यक पोलीस निरीक्षक कवाडे यांची उपस्थिती होती. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना प्रभावीपणे राबविणार चव्हाण. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना प्रभावीपणे राबवणार असल्याचे मत आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांनी व्यक्त केले. ते जिंतूर ST आगारात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना मोहीम निमित्त कार्यक्रमात बोलत होते. यानिमित्त मोठ्या प्रमाणात जनजागृती करत राबविण्यात येत असून यानिमित्त जिंतूर आगारातील विशेषतः प्रत्येक चालक वर्गास सुरक्षिततेच्या बाबत योग्य त्या सूचना, मार्गदर्शन व प्रबोधन स्थानिक आगार प्रशासनाकडून केले जात आहे. यावेळी आगाराच्या दर्शनी भागात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिनाबाबत बॅनर लावण्यात आले. नुकतेच आगारात प्रवासी मित्र संघटनेचे तालुका अध्यक्ष सचिन रायपत्रीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत व आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांच्या अध्यक्षतेत सदरील राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना कार्यक्रम प्रभावीपणे राबवत असताना आगार व्यवस्थापक यांच्यातर्फे चालक वर्गाचे प्रबोधन केले जात आहे. चालक बांधवांनी वेगावर नियंत्रण ठेवणे, मार्गस्थ होताना रस्त्याच्या बाजूने लावलेल्या फलकाच्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करणे, सायंकाळी व पहाटे गाडीचे दिवे चालू ठेवणे, लांब पल्ल्याच्या वाहनांची नियमित गाडीची तपासणी करून टायर, ब्रेक, आरसे, दिवे याचे निरीक्षण करणे, हायवेवर मार्गस्थ होताना सतत वेळोवेळी लेन बदलू नये, योग्य वेळी निरीक्षण करून लेन बदलावी, वाहतूक नियमाचे तंतोतंत पालन करावे, गाडी चालवताना मोबाईलवर बोलणे टाळून धूम्रपान, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, डाव्या उजव्या बाजूला वळताना इंडिकेटरचा आवर्जून वापर करावा व अन्य चालकाचा सोबत संयमाने वागावे, अशा मार्गदर्शक सूचना करत आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांनी चालक वर्गाने प्रबोधन केले. ही मोहीम 1 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत राबविण्यात येणार आहे. यावेळी स्थानक प्रमुख RS Sonune, वरिष्ठ लिपिक प्रल्हाद मुंडे, वाहन परीक्षक संजीव भांबळे, सचिन रायपत्रीवार, लिपिक गुणरत्न वाकोडे, NM Jadhav, सुरक्षा रक्षक सय्यद समी व बहुसंख्याक चालक वर्ग उपस्थित होते. सेलू शहरात कुस्ती प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. पारंपरिक मर्दानी खेळ असलेल्या कुस्तीला पुन्हा संजीवनी देण्यासाठी सेलू शहरातील कुस्ती प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन उत्साहात पार पडले. गेल्या काही वर्षात कुस्तीचा पारंपरिक आखाडा बंद झाल्याने स्थानिक कुस्तीप्रेमीमध्ये अस्वस्थता होती. या पार्श्वभूमीवर पहलवान सतीश विठ्ठल आकात यांनी कुस्ती प्रशिक्षण केंद्र सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. उद्घाटन समारंभ. या कुस्ती प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन पैलवान परमेश्वर आकात, पैलवान विठ्ठलभैया ठाकूर, पैलवान विठ्ठलराव आकात, माजी उपनगराध्यक्ष प्रभाकर सुरवसे, नूतन महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक नागेश कान्हेकर सर, नूतन विद्यालयाचे क्रीडा शिक्षक गणेश माडवे सर, सतीश नावाडे, माजी पोलीस उपनिरीक्षक विष्णू जाधव, गणेश पावडे, करसखेडा पुनर्वसनचे माजी सरपंच भाऊसाहेब झोल, सुनील झोल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सायराज बोराडे, प्रशांत सिंग ठाकूर, विजय आकात, दिलीप मगर, परमेश्वर कादे, रमेश मगर, पुरुषोत्तम आकात, अमर सुरवसे, अक्षय आकात, वैभव कदम, गणेश काचेवार, प्रसाद काचेवार, सुरेश पौड, संजय पवार, बजरंग पवार, सुमित कटारे, उमेश क्षीरसागर, इंद्रजीत गलांडे, सचिन कदम, यश आकात या कुस्तीप्रेमींचीही विशेष उपस्थिती होती. अल फलाह एज्युकेशन सोसायटीतर्फे सर्व पत्रकारांचा सन्मान. दर्पण दिनानिमित्त सेलू शहरातील अल फलाह एज्युकेशन सोसायटीच्या वतीने सेलू शहरातील साईबाबा बँकेच्या मुख्य कार्यालयात सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अल्फलाह एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अनीस कुरेशी, शेख महमूद सर, मोहम्मद हारून सर बागबान, गौरी जावेद सर, शेख शमशुद्दीन, शेख मोजम सर, इम्रान कुरेशी, पठाण निसार खान, शेख असगर यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.